नमस्कार, मी राजश्री. आज बाप्पांचं पुण्यात थाटामाटात आगमन झालेलं आहे. जसं dhol Tasha ही आपली पुण्याची परंपरा आहे, तशा भल्या मोठ्या रांगोळ्या ही आपल्या पुण्याची खरी परंपरा आहे आणि त्याच्यामुळेच खरं तर सण उत्सवांना खरी शोभा येत असते. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण खरं तर रांगोळी काढताना दिसलं म्हणून आपल्याशी बरं बोलावं असं वाटलं. आपलं नाव?
सागर राजेंद्र मुळे.
आणि आपण हे रांगोळी काढण्याचा कार्यक्रम म्हणजे किती वर्षांपासून करत आहात?
अभिनव कला भारती गेली 10 वर्ष पुण्यामध्ये मानाचे गणपती आणि काही इतर ठराविक मंडळ यांच्या पुढे 10च्या 10 दिवस विनामूल्य रांगोळीची सेवा करत आहे. यामध्ये गेले 10 वर्षांमध्ये आम्ही मानाचे गणपती, दगडूशेठ गणपती, भाऊ रंगारी, त्याचबरोबर आपले जे मानाचे 5 गणपती आहे, या ठिकाणी विनामूल्य सेवा करत असतो.
तर खरं तर हा छंद आपण म्हणू शकतो जो खरं तर महिला वर्गांचा आपण म्हणजे महिला वर्गांकडे असतो, खरं तर त्यांचं ते म्हणजे प्राबल्य दाखवत असतं त्या क्षेत्रावर.
बरोबर.
पण आपण या क्षेत्राकडे कसं आलात मग?
कसं आहे, अभिनव कला भारती गेली 10 वर्ष या रांगोळीमध्ये सेवा करत आहे. आम्ही बेसिकली रांगोळी म्हणायला गेलं तर ती महिलांकडे जास्त त्याचा कल असतो, पण आता तुम्ही जर सध्या पाहायला गेलात तर मुलं देखील या क्षेत्रामध्ये नवीन पदार्पण करत आहे. त्यानिमित्तानं आम्हाला मुलांना शिकवण्याची संधी देखील मिळते आणि एक आवड म्हणून आम्ही ते जोपासत आहोत.
म्हणजे आपल्या ह्याच्यात महिलांसोबतच म्हणजे मुलांचाही सहभाग होत आहे.
बरोबर, हो.
म्हणजे ज्याला कोणाला आवड असेल आपण त्यात जोपासू शकतो, त्यात काहीच वावगं नाहीये, छंद कुणाला कुठलाही असू शकतो.
येस, हो.
तर हे काम करताना आपल्याला कसं वाटतं?
कसं की डेली लाईफमध्ये आता आमचा अभिनव कला भारती गेली 10 वर्ष रांगोळीची सेवा करत आहे. या आमचे 5 वर्ग पुण्यामध्ये सुरू आहेत. सदाशिव पेठ, पटीपेठेमध्ये, त्यानंतर धनकवडीमध्ये, अशा 5 ठिकाणी आम्ही मुलांना रांगोळी शिकवत असतो. दर रविवारी आमचे सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत रांगोळीचे वर्ग असतात. तर त्या माध्यमातून आम्ही मुलांना मुलींना दोघांना 5 बोटाची रांगोळी, त्यामध्ये आम्ही 7 चिन्ह शिकवली जातात, बिंदू, रेषा, वर्तुळ, केंद्रवर्धिनी, गोपद्म, आणि त्यातून अशी जर पाहायला गेलं तर अशी डिझाईन. त्यामध्ये प्रत्येक रविवारी रंगसंगती, त्यानंतर विषयानुरूप रांगोळी, त्याचबरोबर सणाच्या निमित्तानं ज्या रांगोळ्या, अशा विविध रांगोळ्या आम्ही रेखाटत असतो.
खरं तर आपण जेव्हा रांगोळी काढतो त्यात खरं तर रंगसंगती खूप महत्वाची असते, कारण त्याच्यावरच तिची आकर्षकता असते.
बरोबर,
आपण कुठे रंग कुठलाही टाकला तर त्याला तेवढं सौंदर्य प्राप्त होत नाही.
बरोबर, बरोबर.
आणि मग जेव्हा हा सगळा रंग, हे सगळे रंग जेव्हा उधळले जातात आणि मग ते सगळ्यांना आकर्षित करत असतात आणि मनाला खूपच वेगळा असा आनंद देऊन जात असतात. तर आपण हे सेवा कार्य 10 वर्षापासून करत आहात आणि पुढेही करत राहो ही शुभेच्छा आणि सदिच्छा.
हो.
गणपती bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
morya, मोरया.